स्त्री शक्ती संवाद, महिलांच्या प्रेरणादायी कथा.
महिलांना पैठणीपासूनचे प्रोडक्ट अशा पाच ते दहा हजार महिलांना आपण रोजगार दिलेला आहे. अशा माध्यमातून मला जवळजवळ एक्कावन्न पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी मौतीला हात लावू दिला नाही तर माझी पण फारकत व्हायला पाहिजे होती. सरकारची योजना मी घरपर्यंत पोचवल्या. माझं जीवनच अडचणीतूनच तयार झालेलं आहे. उद्योजक होण्यासाठी पैसा आवश्यक असतो. पुरस्कार मिळाल्यानंतर तो जबाबदारी वाढते. पुरस्कार ही काम करण्याची, काम वाढवण्याची एक शाबासकी आहे. पण जीवनात एकदा संघर्ष किंवा पळायचीच सवय झाली ना, त्या माणसाला कुठलंच काम अशक्य काही नाही, सगळं शक्य करता येतं.
नमस्कार मंडळी, मी गायत्री कुके बोडके तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या या मंगलमय पर्वात आपण प्रत्येक महिलेची कथा, त्यांची गाथा, त्यांचा परिचय जाणून घेत आहोत. त्यांची संपूर्ण स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आहे नवरात्रीची तिसरी माळ, रंग आहे लाल. याच निमित्ताने माझ्यासोबत एक महिला आहेत ज्यांनी खूप कष्ट करून आज एक संस्था उभी केलेली आहे. बरं, त्या फक्त स्वतःसाठीच काम नाही करत आहेत, तर त्या अनेक महिलांना एकत्रित करून त्यांना पुढे रोजगार कसा मिळेल याच्या देखील दृष्टीने अनेक प्रयत्न करत असतात. सो माझ्यासोबत आहेत मंदा फड. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सो आपण आता इंटरव्ह्यूला सुरुवात करूया. तर मला सांगा, तुमचा परिचय, माझ्या प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव आहे मंदा प्रकाश फड. माझं जन्मगाव आहे सिन्नर तालुक्यातील निराळा. सासरा माझा निफाड तालुका आहे. माझ्या संस्थेचं नाव आहे रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था. या संस्थेमध्ये एक हजार महिला काम करताय आणि त्या माझ्या त्या संस्थेच्या माध्यमातून महिलांना पैठणीपासूनचे प्रोडक्ट अशा पाच ते दहा हजार महिलांना आपण रोजगार दिलेला आहे. अशा माध्यमातून मला जवळजवळ एक्कावन्न पुरस्कार मिळालेले आहेत.
अरे बापरे!
म्हणजे सगळेच काही टाकत नाही, काही ठराविक पुरस्कारच आपण त्याच्यातून पण काम करत असताना खूप छान अशा आठवणी आणि खूप संघर्ष संघर्षमय कहाणीतूनच माझा जन्म झाला म्हणला तरी चालेल. वडील शेतकरी आहे आणि शेतकरी असून माझं शिक्षणही खेड्यागावातच गेलं आणि शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे मला बारावीतच माझं लग्न केलं. लग्न झालं आणि मग पण मग शिक्षणाची खूप इच्छा होती, कारण दहावीत मी आदर्श विद्यार्थी म्हणून माझा मला पारितोषिक मिळालं होतं आणि गणितात मी खूप हुशार होते. मला बोर्डाच्या परीक्षेत गणितात पैकीचे पैकी मार्क पडले होते. त्या गणिताच्या तत्वाने खरं तर तेच गणित मी आजपर्यंत खूप चांगलं घडत आलं. त्यामुळे मी माझा प्रवास किंवा माझी शिक्षणाची जिद्द खूप मोठी होती आणि त्या जिद्दीतून माझं शिक्षण पूर्ण नाही झालं किंवा मग अर्धवट पुढे तरी मी सासरी आल्यावर शिकले. सासू सासरे माझे खूप चांगले होते, त्यांनी मला दोन वर्ष I T I शिकवला. त्यानंतर मी एच एलला लागले. पण म्हणताना नशिबाचा कितीतरी परमेश्वराने परीक्षा बघितली. एच एलला लागले आणि माझे सासू सासरे एक्सपायर झाले. तिघंही एका वेळेस गेल्यामुळे बरीचसं डिस्टर्ब झाले, पण त्यातूनही मी सावरले. डिस्टर्ब झाले, परतही माझा मुलगा बऱ्यापैकी परत आजारी व्हायला लागला. मग काय करायचं यावर, तर मग त्यानंतर मी ह्या संस्था किंवा पहिला बचत गट स्थापन केला की जेणेकरून आपलं मन रमेल. कारण मी माझ्या मायनस जीवनात गेले होते की आता संपलं माझं सगळं काही. पण काही महिला किंवा काही लोक असे काही चांगले लोक माझ्या जीवनात भेटत गेले आणि त्या जीवनाने माझा पाया रचला. त्यानुसार मी माझे बचत गटाचं स्थापना केली आणि प्रसंगच माणसाला घडत असतात आणि त्या प्रसंगात म्हणताना एका वेळेस परमेश्वर खूप टेन्शन या त्रास देतो, पण दुसऱ्या वेळेस इतक्या काही साऱ्या संधी माणसाला देत असतात, पण त्या संधी समजल्या पाहिजेत. त्या संधी आपल्याला कसं पुढं नेतात हे एक खरंच म्हणजे ज्याला समजेल त्याला ही गोष्ट खूप हे असतं.
नक्कीच.
तर अशा प्रकारचा खूप मोठा सारा प्रवास आहे की त्यातून तुमच्या प्रत्येक याला समजेल असतं.
नक्कीच. अ, म्हणजे संघर्ष करून कुठेतरी पुढे यश मिळालं, दुःखानंतर सुख असतं, तसं काहीसं झालं.
हो, येस. हां.
सामाजिक कार्याची प्रेरणा कशी मिळाली तुम्हाला या सगळ्या?
कसं असतं, माझा दोन हजार शहाण्णवला माझं लग्न झालं आणि उतुंग भरारी की मी एक खेड्यातली मुलगी, अगदी कोणाची गाडी बघितली असेल किंवा कोणी काहीतरी करतंय किंवा मी अशा महिला बघितल्या होत्या की त्या बचत गटाचं असं काहीतरी आपण टी व्हीवर बघतो, एक असं लहानपणापासून अशी एक प्रेरणा होती मला ना. सातवीला एक पैठणीचा फ्रॉक असा एक दिला, म्हणजे तो आवडला आणि मी हे काहीतरी करू शकते का, मग हे मनातून ध्यानधारणा किंवा मनातून अशी एक सारखं जाणवायचं का आपण काहीतरी बनणार, आपल्याला काहीतरी करायचं. आणि सामाजिक माझं शॉप होतं आमचं जेल रोडला आणि त्या शॉपमधून बऱ्याच महिला एकत्र यायच्या आणि एकत्र आल्यानंतर आमचं किराणा शॉप होतं सुरुवातीला.
कसलं शॉप होतं म्हणजे? ओके.
मग त्या एकत्र यायच्या. मग आम्ही काय केलं की मग कुरड्याचा, पापड्याचा, गोधडीचा असा बऱ्याचपैकी बिझनेस चालू केला छोटा छोटा. आणि त्यातून मग मला माझ्याकडे खूप चांगल्या महिला यायला लागल्या. मग त्यानंतर त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला लागले. मग माझी पोलीस स्टेशनला बऱ्यापैकी चांगली ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर मग समाजाचं एक एक आपल्यामुळं कोणाचं तरी भलं होतंय. मग बऱ्याच भांडणामध्ये मी सहभाग घ्यायला लागले. कुणा एखाद्या महिलेवर जर अन्याय होत असेल, तिला कोणी मारत असेल किंवा एखा तिचे मिस्टरही ड्रिंक करून आले तर म्हणजे बेस्ट मी ज्या एरियात राहायचे बऱ्यापैकी तिथं सारे ड्रिंकर खूप राहायचे. मग त्यातून मला ती आवड निर्माण झाली आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आपण समाजामध्ये आपला संसार तर सांभाळतोय, पण आपण दुसऱ्याचे अनेक काही खूप काही समस्या आहे बाहेर, त्या सोडवता आल्या पाहिजे आपल्याला. ह्यासाठी एक एक आणि बऱ्याच अशा महिला की त्यातून मला पुढं उत्सव, एक महिला होती घटस्फोटी, तिच्यावर खूप अन्याय झाले, बऱ्यापैकी तिला इतका त्रास झाला, पण मी तिला त्यातून बाहेर काढलं.
अरे वाह!
मग मला वाटायचं की यस, मला हे काम करता येईल आणि आपण खरंच करू शकतो. असं करत करत बऱ्याच समस्या यायला लागल्या, त्या मी सोडवत चालले आणि मग मला समाजाची या ह्या कामाची गोडी निर्माण झाली. त्यानंतर मग मी असं करत असताना दोन हजार सातला माझा प्रभाग वार्ड होता, तो योगायोगाने याला सुटला, ओबीसी प्रवर्गातून सुटला. त्यावेळेस मग पूर्ण एरियानीच मला म्हणे की तुम्ही उभे राहा. म्हणजे समाजाचं इतकं चांगलं काम माझ्याकडून बऱ्याच महिला, आम्ही तेव्हा माझ्या मते मुंबईला वीस पोत्याच्या कुरड्या केल्या होत्या दोन महिन्यात आणि खूप काम.
इलेक्शनला.
मग त्यांना लोकांनाही असं वाटायला लागलं की हा चेहरा खरंच चांगली ॲक्टिव्ह महिला येईन, काम करू शकते. तर अशा बऱ्यापैकी छोटे मोठे कामं बऱ्याच महिलांना आणि संघटन करायला लागले मी. त्या संघटनातूनच असं एक छान आणि मग लोकांनी मला उभं केलं. मग त्यावेळेस पक्षाने मला म्हणजे त्यावेळेस वेळेवर तिकीट हा बदलाव झाला, पण मग त्यावेळेस मला खरा कॉन्फिडन्स आला आणि मी तेव्हापासून कामाला लागले. मग आजपर्यंत कधीच मागे फिरून नाही बघितलं.
नक्कीच. जवळपास आता तुमचा हा पंचवीस एक वर्षांचा संपूर्ण प्रवास आहे.
हां, येस.
या संपूर्ण दीर्घ प्रवासात लक्षात राहिलेला असा क्षण कोणता आहे? चांगला वाईट दोन्ही.
येस, चांगला आठवतोय. मी ह्या समाजकारणामध्ये काम करता करता माझी एक औरंगाबादची मैत्रिणी मैत्रीण आहे मनीषा मुंडे म्हणून, तिची एक मैत्रीण होती आणि तिची म्हणता ना अंधश्रद्धा वगैरे ह्यावर मी ठाम भूमिका घेणारी व्यक्ती. मला तो म्हणजे तो अनुभव माझ्या आयुष्यातून मी बदलू शकत नाही आहे. ती मैत्रिणीची मैत्रीण होती आणि ती त्या मैत्रिणीच्या मुलीचे सासू एक्सपायर झाली इथं आडगावला आणि त्या लोकांनी दोन वर्ष झाले होते तिच्या लग्नाला आणि तिला ती एक्सपायर झाली तुझ्या पायगुणामुळे झाली म्हणून इतकी सुंदर मुलगी तिला काढून दिलं आणि आता फारकत घ्यायची.
अरे बापरे!
ते आले माझ्याकडे, वडील खूप, त्यांची परिस्थिती गरीबच होती आणि वडील खूप रडत होते, त्यांच्या डोळ्यातले अश्रू म्हणजे ते का नाही मुलीची फारकत नाही झाली पाहिजे, पण ते लोक ऐकायला तयार नाही. त्यांनी मौतीला हात लावू दिला नाही, त्यांनी दहाव्याला यांना मारलं, बाराव्याला त्रास दिला. मला तो म्हणजे मला ते ऐकल्यानंतर खटकलं. मी त्यांना म्हटले फक्त मला एक संधी द्या, मग मी मी नक्कीच न्याय देऊ शकेल असं मला वाटतं. मग माझ्याकडे माझं स्वतःचं ज्वलंत उदाहरण होतं. माझे सासू सासरे दीर ऑन the spot गेले होते, तेही माझ्या लग्नाच्या दोन वर्षानंतरच.
बापरे!
मग मला वाटलं की मी माझं उदाहरण सांगितलं आणि त्यांना जर व्यवस्थित पटवून सांगितलं तर कदाचित तिची फारकत या या वडिलांचे अश्रू थांबतील.
थांबतील. हो.
आणि ती आई खूप टेन्शनमध्ये, वडील म्हणे मी घरी नाही जाणार तू जर फारकत घेतली तर. अरे त्या मुलीचा काहीच म्हणजे त्या मुलीचा काही दोष नसताना तिला ती फारकत घ्यावं लागतीये.
नाही.
गेले मी, तिकडचे वकील बसलेले, इकडचे वकील बसलेले, मामा लोक बसलेले, ही आई बसलेली, माझी मैत्रीण त्यांच्याबरोबर, मी पण होते.
मी पहिलं मामा लोकांना वेगळं केलं, त्यांना क्लोज केलं. त्यानंतर त्यांच्या त्यांची चुलत वगैरे लोक होते त्यांना क्लोज केलं. नंतर दोघा मुला मुलींनाही मी वेगळं बोलवलं. मुलगा आणि मुलीमध्ये असा काहीच प्रॉब्लेम नव्हता, फक्त दुसऱ्याच्या सांगण्यावरून ती फारकत होत होती. मग मी त्यांना एकत्र बसून का माझा जो तुम्ही आज फारकत घेताय ना, तर माझी पण फारकत व्हायला पाहिजे होती. तर ते म्हणे का आज मला दोन मुलं आहे, माझी मुलं शिकले, माझी मुलं सगळं झालं म्हटलं माझं. आणि तुम्ही जर अंधश्रद्धा म्हणत असेल तर मी दोन वर्ष त्यापूर्वी माझे तीन लोक गेले, माझ्या तर घरातल्यांनी काढून द्यायला पाहिजे तो. तर असं काही नसतं, त्यांचं आयुष्य तेवढं होतं. त्यांच्या म्हणजे त्या याच्यात तुम्ही ह्या निष्पाप मुलीला आणि तुमच्या त्या अंधश्रद्धेमुळे तुम्ही ह्या मुलीला तिचं आयुष्य संपवण्याचा प्रयत्न करताय. अशा बऱ्याच गोष्टी मी त्यांना सांगितल्या, त्यांना त्या पटल्या, विशेष म्हणजे वकिलालाही पटल्या आणि त्यांनी ती फारकत मागे घेतली. आज तिला एक मुलगा एक मुलगी आहे. मला खूप छान वाटलं, तो प्रसंग मी कधी विसरणार नाही.
अरे वाह!
आणि दुसरं दुसरी एक एक गोष्ट आहे की मी जेव्हा आता पाच दहा हजार महिलांना मी काम दिलंय आणि त्या कामातून मला पहाटेचा एक फोन आला. पण पहाटेचा फोन शक्यतो पोलीस स्टेशन किंवा एखाद्या मेल्याची बातमी असं काहीतरीच असतं अचानक.
हो.
त्या महिलेनी मला, पंचकला राहते ती आमच्या एरियातच, त्या महिलेने मला फोन केला. तर म्हटलं कोण बोलते? म्हणे मी बोराडे बोलते. काय रे बेटा, काय प्रॉब्लेम झाला? नाही नाही म्हणे, मी रात्रभर झोपलेच नाही. म्हटलं का? तर म्हणे तुम्हाला माझी आनंदाची पहिली गोष्ट मला तुम्हाला सांगायची. तर म्हटलं काय झालं? मॅडम मी तुमच्याकडे क्लास केला, मी त्या पैठणीच्या पर्स शिवल्या, मी त्या सगळ्या नातलगांना फॉरवर्ड केला, मी जे जे शिवत चालले त्या त्या मी फॉरवर्ड केल्या आणि मला गुजरातवरून मला खूप मोठी ऑर्डर मिळाली.
हं. अरे वाह!
त्यावेळेस म्हणजे मी जे काम करते ते खूप मला वाटलं की येस, मी खूप छान काम करते.
नक्की.
म्हणजे असं म्हणजे असे क्षण असतात, असे खूप क्षण आहेत सांगण्याचे, पण मग कामामध्ये खूप आनंद मिळतो. हे अगदी ज्वलंत दोन उदाहरणं माझ्या डोळ्यासमोर आहे.
नक्कीच काम केल्याने आनंद हा मिळतोच.
हो, येस.
<chuckles> महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही अनेक उपक्रम हे राबवता. कोणकोणते आहेत?
आपण बऱ्यापैकी बरेचसे म्हणजे दरवर्षी आपण राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय परि पुरस्कार दिले. ज्या ज्या महिला आपण काम करतो, एकावन्न, एकशे एक अशा प्रकारचे पुरस्कार दरवर्षी होतो. आमचा वर्धापन दिन या महिला दिनानिमित्त कार्यक्रम होतो. बऱ्या माझ्याकडं महिलांचा स्तर असा आहे की तो गरीब आहे, घटस्फोटित आहे, झोपडपट्टीतले आहे, काही म्हणजे ड्रिंकर भर अशा एका एक मिडलपेक्षा कमी असा काही गट असल्यामुळे त्यांना उपचार या स्वतःवर खर्च करत नाहीये. आजही ज्या महिला माझ्याकडे शिवणकाम करताना त्या स्वतःवर खर्च नाही करत, त्या दोन रुपये कशाला तरी कामाशी येतील. तर मग अशा वेळेस मी प्रत्येक आरोग्य शिबिरं खूप घेतले. मग डोळ्याचं असेल, गर्भपिशवीचं असेल, पूर्ण टेस्ट मी फ्री दिलेले आहे. अशा दर तीन महिन्यात, सहा महिन्यात, आत्ताही आमचं चोवीस तारखेला एक मोठं आरोग्य शिबिर आहे. तर अशा प्रकारच्या महिलांवर मी भरपूर, ज्येष्ठ नागरिक यांच्यावर मी आरोग्य शिबिरं घेतले. त्यानंतर भरपूर योजना, सरकारच्या योजना मी घरपर्यंत पोचवल्या. मी स्वतःही राज्याच्या कमिटीवर मुद्रा योजनेवर असल्यामुळे जवळजवळ पंचवीस हजार लोकांना मी मुद्रा योजनेची लाभार्थी तयार केले. अगदी पन्नास हजारापासून दहा दहा लाखापर्यंत मी लोन दिले लोकांना, महिलांना. त्याच्यानंतर सुकन्या समृद्धी, असे खूप सारे आता योजना तर भरपूर माझ्या. तर प्रत्येक घरात मला काय देता येईल हे एक एक मी शासनावर खूप काम केलं. केंद्र सरकार चांगलं काम करतंय, त्या योजना मला पटताय, त्या पद्धतीने मी भरपूर काम करता येतं मला.
नक्कीच. तुमची स्वतःची एक संस्था आहे, त्या अंतर्गत म्हणजे त्या संस्थेची एकंदरीत ओळख करून द्या आणि त्या अंतर्गत कोणकोणती कामं केली जातात?
हम्म. ओके. माझ्या संस्थेचं नाव आहे रेणुका महिला औद्योगिक सहकारी संस्था. ही संस्था महाराष्ट्रभर काम करते आणि त्या संस्थेच्या माध्यमातून पैठणी पर्स आहे, कुर्ती आहे पैठणीच्या, पैठणीची छोट्या मग बटवे असतील, त्यानंतर छोट्या मुलांचे कपडे असतील, जेंट्स चे जॉकेट असेल, लेडीज जॉकेट आहे, म्हणजे त्या क्लचेस आहे वेगवेगळ्या प्रकारची. असं म्हणजे प्रत्येक अन्न वस्त्र निवारा जोपर्यंत आहे, म्हणजे कपडा, कपड्याच्या अधीन आम्ही सगळ्याच प्रकारच्या वस्तू बनवतोय. पैठणी हा नाशिकचं माहेरघर या दीडशे पर दीडशे वर्षापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा, ती संस्कृती ती जपत राहिली पाहिजे. ह्याच हेतूने आम्ही हजारो महिलांना काम देत चाललो आहे आणि एक जवळजवळ पाच ते दहा हजार महिला ट्रेनिंग होऊन पूर्ण घरामध्ये एक आनंद आहे की ती प्रत्येकीने बोर्ड लावलाय आपल्या घराच्या समोर आणि ती काम करते. आजही चार पाचशे महिला माझ्याकडे काम करताय आणि रोज त्यांचा परिवार चालतोय त्याच्यावर. अशा प्रकारची संस्था.
अरे वा.
आमचं क्लस्टर आहे पाच कोटीचं. मी माडसांगवी येथे जागा घेतली आहे, त्या आता अगदी अंतिम स्टेपला आहे. सरकारच्या काही काही कारणास्तव आता होईल, पण ते ऑर्डर निघेल लवकरच. त्या त्या त्यामध्ये आमच्या एक हजार महिला त्या कंपनीमध्ये काम करतील. असा एक दहा वर्षाचा आमचा प्रवास आहे.
नक्कीच. तुम्ही महिलांना, हजारो महिलांना प्रशिक्षण देताय, त्यांना रोजगार कसा मिळेल ह्याच्यावर अनेक उपाययोजना करत असतात, परंतु या संपूर्ण प्रवासात अनेक अडचणी देखील येत असतात. त्यावर कशी मात करतात किंवा त्या अडचणींना कसा सामना?
माझं जीवनच अडचणीतूनच तयार झालेलं आहे, कारण सहा भावंड होते आणि अडचणी मात कशी करायची याच्यावर मला खूप चांगलं चालता येतं. माझा तर एकच संदेश आहे सगळ्या महिलांना की अडचणी ह्या येतच राहतात, पण दुसरी बाजू एक सोल्युशन काढायचं असतं. माझं जेव्हा मी अडचण सांगायची म्हणजे माझ्या आताही मागच्या वर्षी काचा फोडल्या हो. म्हणजे काम करत असताना अनंत अडचणींना सामना द्यावा लागतो. माझ्या कोरोना काळात साडेतीन लाख चार लाखाच्या पिशव्या एका जणांनी चोरून नेल्या, महिलांचे पैसे, खूप काही गोष्टी.
बापरे!
पण मग घाबरले नाही. माझं एक म्हणायचं आहे का अडचणी सांगण्यापेक्षा सोल्युशन सांगलेले मला चांगलं वाटेल, कारण अडचणींचा जो मार्ग काढतो तोच पुढे जातो.
हो.
आज अडचणी धरून बसल्या तर आपण प्रगतीच करू शकत नाही किंवा पुढेच जाऊ शकत नाही. अनंत अडचणी. कारण जो माणूस मग कोणी असेल, जो माणूस काम करतो ना त्याला जास्त विरोधक असतात, त्याला जास्त त्रास असतो. पण तो त्रास डोक्यात न घेता, आम्हाला सुरुवातीला फॅन नव्हता, आम्हाला जागा नव्हती, आम्ही नगरपालिकेची जागा शोधली. मी तर ह्या मताची, मी डायरेक्ट कुठला तरी जागा बघते, अरे बाबा न करा, चालू करा, दोन चार पाच दहा पन्नास पिशव्या येतात तुमच्याकडे, चला चालू करा. मग महिलांना असं स्फूर्त, प्रत्येक महिलेला प्र-, कोण कुणी कोणत्याही महिलेचा मिस्टर लगेच परमिशन नाही देत.
नाही.
ज्यावेळेस एक वेळेस वेल एज्युकेटेड महिला पटकन बाहेर पडते, तिला विचारावं नाही लागत मी जाऊ का.
हं.
आता मी जेव्हा इगतपुरीला काम करते, त्या कोणतेही मिस्टर म्हणतात तू घरात बस, घरात तुला कोणी काम आणून देत असेल तर करायचं, नाही तर करायचं नाहीये. तरी मी त्या महिलांना ट्रेन केलं, त्या इतक्या हुशार महिला आहे. आपण म्हणतो आदिवासी म्हणजे आदिवासी म्हणून त्या लोकांकडे आपण बघत नाही, पण त्या महिलांना इतकं स्किल आहे, त्यांच्यामध्ये इतकं काम करण्याचं धाडस आहे, ते मी जवळून बघितलं. त्या महिलांना तयार केलं. आज दिल्लीमध्ये त्यांचा माल जातोय, त्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट बाबा मी सोल्युशन काढलं. म्हणजे मी, मी म्हटलं त्यांचे मिस्टर येऊ देत नाही, त्यांना मशीन नाहीये, मग त्या बऱ्याच म्हणजे खूप कोपऱ्यात आहे, मलाही जायला अडचण होईल. बरे असं न करता मी त्याच्यावर सोल्युशन काढलं. एक माणूस ठेवला मध्ये, जा तू देऊन ये, माल घेऊन ये. एक महिना एका महिलेला आपण ट्रेनिंगला पाठवलं. आज त्या घरात प्रत्येक घरात काम चालू झालं. एक शेंगाळवाडी हा एक पाडा आहे, अर्थात तो गावापासूनही बराच लांब आहे, तिथं काहीच नाहीये. त्या गावात मी काम केलं आणि मला खूप छान रिझल्ट आले, चांगल्या प्रकारचे रिझल्ट. आणि खूप त्या महिलांच्या चेहऱ्यावर जर हसू, त्यांना असं छान वाटतं जेव्हा ती पैठणी पर्स त्यांना चित्रात दिसते की ती फोटो छान वाटतो आणि ही आपण बनवतोय, हा प्राऊड. आणि आता त्यांचे मिस्टर पण सपोर्ट करायला लागले.
नक्कीच, म्हणजे अ, तुम्ही स्वतः एक पैठणीची पर्स आता कॅरी केली आहे. मला ती दाखवायलाही आवडेल नक्कीच.
म्हणजे ही पर्स त्यांनी जस्ट त्यांच्यासोबत आणली आहे. ही बघा, ही डेली यूजची त्यांची पर्स असावी.
हं, हं, हं.
सो अशा वेगवेगळ्या क्लचेस असतात, पर्स असतात, हे सगळं जणू तुमच्याकडे अ, बनतं, बरोबर?
हो, येस.
सो आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आपण विविध संघटना, संस्थांमध्ये महत्त्वाच्या पदावर कार्यरत आहात, तर त्याबाबत काय सांगाल?
हं, हं.
कसा अनुभव येतो?
हं, जशी संघटना उभी किंवा संघटना जसे चांगले लोक भेटले मला. मी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या प्रदेश उपाध्यक्ष ह्या पदावर काम करते. मी खूप भाग्यवान समजते. भटक्या जे भटक्या विमुक्त जाती जमातीचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी मला मानस कन्या दादा इदाते दादा इदाते दादांनी मला मुलगी मानलं. का मुलगी मानलं? ते संघाचे एकदम प्रखर नेते, आयुष्यभर संघासाठी त्यांनी काम केलं आणि त्या महात्म्याबरोबर, त्या वक्त्याबरोबर मला काम करायला मिळते. त्या बरेच काम माझे बघितलं, माझा प्रवास बघितला आणि त्या भटक्या विमुक्त म्हणजे त्या छोट्या मोठ्या मला कधीही जो डमरूवाला असेल, जो वडारी असेल, सांबार असेल, कुंभार असेल, शिपा ह्या लोकांबरोबर मला काम करायची संधी मिळाली. म्हणजे त्यांना मला जाणून घेता आलं आणि दादांचे मला आशीर्वाद असल्यामुळे मी भन्नाट पूर्ण कुठेही काम करायला मला संधी मिळाली. दुसरं असं वंजारी सेवा संघ, आपल्या समाजाचं काहीतरी देणं लागतं आणि अशीच फेसबुकला ओळख होत होता, अनिल फड हे परिचित झाले आणि त्यांनी मला एक एक संघाचं त्यावेळेस उपाध्यक्ष बनवलं, वंजारी सेवा संघाचं. तर भरपूर मेळावे झाले. आता जिथं गाव तिथं पन्नास लोक माझ्यासमोर उभं राहतात, मला खूप छान वाटतं. कारण ज्यावेळेस काम करतात तर लोक येतात, लोक भेटतात, कामाची आपल्याला सुरुवात करता येते.
सुरुवात होते.
आणि जर छोट्या मोठ्या असतात अडचणी, फार मोठ्या नसतात, पण काम करता येतं आणि त्यामुळे लोक जोडत चालतात. अशा वसंत सोशल फाउंडेशन हा फक्त मुलांचं आहे आमचं. शालेय शिक्षणाचे ज्यांना बारावीत दहावीत जे काही चांगल्या प्रकारचे आपलं हे झाल्यानंतर त्यांना शिष्यवृत्ती त्यांना कशी मिळतील, त्यांना पुरस्कार कसे देता येईल, नव्वद टक्क्याच्या पुढचे ऐंशी टक्क्याचे, छान काम करते तिथं पण मी. अशा विविध नि आता निर्झरा आहे ती मॅन्युफॅक्चरिंग आपण बऱ्याच ठिकाणी केलं, त्याच्यावरही मी अध्यक्ष आहे. अशा बऱ्याच संस्था आहे, बऱ्याच अजूनही लोक म्हणतात, पण काम केलं पाहिजे. जेव्हा एखादी संस्था उभी राहते ती कागदात नसली पाहिजे, त्या संस्थेला न्याय मिळाला पाहिजे आणि काम त्यात वाढलं पाहिजे.
बरोबर. नक्कीच. महिला उद्योजकाला अ, एखादा व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर अनेक अडचणी या येत असतात, तर याकडे तुम्ही कसं बघता?
हां, भरपूर महिला आहे आपल्या. मी त्यांना एक कागदाची स्टेप्स, कोणीही उद्योजक होण्यासाठी पैसा आवश्यक असतो आणि तो पैसा असेल तरच आपण कुठलाही बिझनेस उभा करू शकतो. तर त्यांना मी पहिली डॉक्युमेंटरी, मी प्रत्येक महिलेचं उद्यम कार्ड, पहिलं उद्योग आधार होतं, आता उद्यम काढलंय मी, की जेणेकरून तिला लाख रुपये पन्नास पन्नास हजारापासून सहज त्यांना ट्रान्झॅक्शन करायला सांगते.
हो.
त्यांना प्रत्येक बाकी डॉक्युमेंट कसे करता येईल. एखादी इंडिव्हिज्युअल महिला आहे, केंद्र सरकारने खूप चांगल्या महिलांसाठी योजना काढल्या आणि त्या योजनांचा वापर मात्र प्रत्येक महिलेसाठी करता येतो, करत राहते. आणि छोटी योजना आहे, मुद्रा योजना अशी आहे की ती पन्नास हजार पासून सुरुवात असल्यामुळे तिला न तिला साक्षीदार नाही आहे, तिला मॉर्गेज नाही आहे आणि ती भाड्याचं घर असेल, भाड्याचं गाळा असेल तरी पण ती मिळते. त्यामुळे मोस्टली मी तर नव्वद टक्के एखाद्या महिलेला बिझनेस लोन करायचं असेल तर मी हक्काने सांगते, मुद्रा कर, मी करून देते, तुला काही सपोर्ट असेल तर मी नक्कीच सांगते. त्यामुळे भरपूर साऱ्या महिला उभ्या राहिल्या मुद्रा योजनेतून. मग P M E G P असेल, C M E G P असेल, ह्या योजनेचा पण मी बऱ्यापैकी उपयोग करते. पतसंस्थेचा काही आहे तर काही महिलांना वाटते की मला इतके इतकंच दहा वीस हजार लागते, मला भाजीपाल्याचा करायचा आहे, अशा बऱ्यापैकी उभं करताना मला इतका त्रास नाही होत, जो आरामशीर मला करता येतो.
नक्कीच. तुम्ही जसं सुरुवातीलाच म्हणालात की अनेक पुरस्कारांनी तुम्हाला सन्मानित केलंय. पुरस्कार, यश मिळत गेलं की एक बळ येतं, त्याकडे कसं बघता?
नक्कीच पुरस्कार मिळाल्यानंतर तो जबाबदारी वाढते. हा पुरस्कार मिळाल्यावर आपल्याला अजून जास्त काम करावं लागेल आणि त्यावेळेस तो साध्य, कारण तो पुरस्कार मिळाल्यानंतर दुसऱ्या पुरस्कारासाठी वाढीव काम करावं लागतो, थांबावं लागत नाही, कारण त्यालापेक्षा अजून कसं आपण जास्त लोकांपर्यंत पोहोचू.
करावं लागतं.
पुरस्कार ही काम करण्याची, काम वाढवण्याची एक शाबासकी आहे आणि ती शाबासकी मिळाल्यानंतर नक्कीच माणूस पुढे पळतो. त्यामुळे पुरस्कार हा काम करण्याला वेग येतो पुरस्कारामुळे.
नक्कीच. नक्कीच. या संपूर्ण यशाचं श्रेय श्रेय कोणाला द्याल?
ह्या संपूर्ण यशाचं श्रेय माझा परिवार खंबीरपणे माझ्या पाठीशी राहिला. म्हणजे मी एकदम गृहिणी होते, मला काही कळत नव्हतं. म्हणजे मला काही बरंच माझ्या पाठीमागची गुरु असेल, माझे मला ज्यांनी राजकारणात समाजकारणात आणले असे दोन्ही गुरु, मग आदरणीय बाळासाहेब सानप असतील, आदरणीय जे राष्ट्रीय अध्यक्ष भटक्या विमुक्त जाती जमातीचे इदाती दादा, यांनी मला खूप मोलाचं सहकार्य, मोलाचे विचार दिले आणि खंबीरपणे साथ माझ्या फॅमिलीने दिली.
आणि खंबीरपणे माझ्या विश्वासावर महिला उभ्या राहिल्या. लक्षात घ्या, महिला थांबणं जोक नाही हो. दहा वर्ष त्यांनी डॉक्युमेंट देत आहे त्या माझ्याबरोबर, आणि अशी खंबीर साथ मला महिलांची पण भेटली.
हो.
माझी मुलगी खूप हुशार आहे, ती प्रत्येक डिझाईन करते. खरी तर संकल्पना तिचीच म्हणावं लागेल, पण मी रणांगणात आहे, ती बॅकफूट सांभाळते. प्रत्येक गोष्ट कशी पर्स असली पाहिजे, तिला डिझाईन कशी असली पाहिजे, ती कशी बनली पाहिजे, मार्केटमध्ये कशी गेली पाहिजे, तिचा फोटो कसा काढला पाहिजे. मुलगा माझा मार्केटिंग या अदरवाईज भरपूर पळतो. हे काम जेव्हा उभं राहतं ते एका माणसाने राहत नाही, त्याला खूप मोठं पाठबळ असावं लागतं, टीमवर्क असावं लागतं.
बरोबर. टीम लागते.
आज एका वेळेस दहा ठिकाणी जेव्हा माझ्या पर्स जात आहे तर माणसं असतात, तर असं पाठबळ माझ्या फॅमिलीने मला कायम देत राहिले, त्यामुळे मी आज पुढं चालले. आणि महिलांचे तर खूप आभार मानावं लागेल, कारण त्यांनी माझं कधी मायनस प्लस झालं असेल पण कधी त्यांनी मला सांभाळून घेतलं. महिलांनी माझ्यावर विश्वास टाकला, आज ना उद्या आमचं भलं होईल, आमचं मोठं होईल, आमची कंपनी होईल, या मोठा विश्वास त्यांच्या मनात आहे. म्हणून त्या आज मला जे बळ मिळते ते सगळ्या मिळून मिळते.
नक्कीच. घर, संसार, संपूर्ण तुमचं काम आणि त्याचबरोबर सामाजिक हे कार्य, तारेवरची कसरत जणू होत असेल.
नाही, जो माणूस काम करतो ज्याला डेलीचं होतं ना, बरेच मला हा प्रश्न खूप लोक, कारण मी कधी पुण्यात असते, कधी दिल्लीत असते, कधी नाशिकमध्ये असते, कधी इगतपुरीत दिसते, कधी कुणाच्या कार्यक्रमात असते, कधी मित्र मैत्रिणींमध्ये पण असते. बऱ्याच लोकांना वाटतं की हे खूप पळता, पण जीवनात एकदा संघर्ष किंवा पळायचीच सवय झाली ना, त्या माणसाला कुठलंच काम अशक्य काही नाही, सगळं शक्य करता येतं. कारण ती प्रेरणा, तो आवाज, ते विचार आपल्याबरोबर असतात. आपल्याला उद्याची पहाट आपल्या डोक्यात असते, उद्याचं काम आपल्या डोक्यात असतं, त्यामुळे कधी आजारी पडत नाही माणूस. आणि कधीही आपल्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळतो, आपल्यामुळे कुणाला तरी प्रेरणा मिळते, आपल्यामुळे कुणाला तरी जग म्हणजे जगात आलेल्या माणसाला न्याय मिळतो. याच्यापेक्षा मोठं एनर्जी माणसाला याच्यापेक्षा वेगळी काय पाहिजे? त्यामुळे खूप पळतं माणूस, त्याचा त्रासही वाटत नाही.
नक्कीच. खूप छान वाटलं मुळात तुमच्याशी बोलून आणि जाता-जाता आता एक शेवटचा प्रश्न राहील. महिलांना, मुलींना काय सजेस्ट कराल या नवरात्रीनिमित्त?
मला मला हेच महिलांना सांगायचंय की बऱ्याच महिला आज फाशी घेत आहेत किंवा मग डिस्टर्ब झाल्यानंतर आज घटस्फोटाचे प्रमाण खूप भयानक आहे. म्हणजे भाजी करायला लावली म्हणून घटस्फोट, त्यानंतर म्हणजे छोट्या मोठ्या अगदी संकुचित बुद्धीत न राहता महिलांनी स्ट्रगल करायला शिकलं पाहिजे. आज भारत सुफल सुबलम सुफलम झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप घेण्यासारखं आहे, खूप मोठं उद्योजक झालं पाहिजे. आज सगळ्यांनाच नोकऱ्या भेटतील असं काहीच नाहीये, पण प्रत्येकामध्ये परमेश्वराने एक स्किल दिले आहे, त्या स्किलवर आपली हॉबीज, आपली कला जर बाहेर काढले. आज हँडमेड हा एक जगातला एक मेन, हँडमेडला खूप मोठं व्हॅल्यू आलंय.
हो. हो.
तर असं तुम्ही कुणाच्या तरी संपर्कात चला, बोलत चला, पुढे चालत चला, तुम्हाला मार्ग भेटतो. आत्ताच्या मुलींना तर म्हणजे वाहवत सोशल मीडिया हा चांगल्या कामासाठी दिला आहे, तो वाईट कामासाठी नाही आहे. तर मग ह्या सोशल मीडियावर हजारो गोष्टी चांगल्या पण आहे, त्या चांगला उपदेश महिलांनी घेतला पाहिजे, मुलींनी शिकल्या पाहिजे आणि स्ट्रगल करायला शिकल्या पाहिजे, असंच मला वाटतं. कारण आज छोट्या छोट्या विचारातून मुलं या मुली कुठेतरी भरकटल्या जाते. तो भरक न भट म्हणजे मला वाटतं तीस वर्ष जर आम्ही मागे गेलो तर आम्हाला ह्या काही सुविधा नव्हत्या, लवकर कोणाच्या घरात टी व्ही पण नव्हती.
हो.
आज इतकं स्प झपाट्याने जग वाढलंय, झपाट्याने प्रगती झाली, तर त्या त्या प्रगतीचा, त्या सोशल मीडियाचा, ज्या आत्ताच्या आधुनिकीकरणाचा फायदा घेऊन हजारो लोकां हजारो मुलींनी, महिलांनी त्याचा फायदा घ्यावं आणि त्यावर प्रगती करण्यासारखे खूप सारे सोर्स आहे, खूप सारे योजना आहे आणि खूप सारे लोक तुम्हाला मदत करायला पण उभे राहतात. तुम्ही त्याचा फायदा घेतला पाहिजे.
नक्कीच खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि खूप छान असा संदेश देखील तुम्ही प्रेक्षकांना दिला आहे. Thank you so much तुम्हाला अ, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला त्यासाठी आणि thank you. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.